हाय फ्रेंड्स, तुम्ही कधी अशी भाजी खाल्ली आहे का जी बनवण्यासाठी तुम्हाला वडे तळावे पण लागत नाहीत किंवा उकळावे पण लागत नाही? थेट रश्श्यामध्ये वडे सोडा आणि गरमागरम भाजी तयार. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत पारंपरिक डुबुक वड्यांची सोपी रेसिपी. ही भाजी एकदा खाल्ली तर इतर कुठल्याही भाज्या खाण्याची चवच तुम्ही विसरून जाल, इतकी चमचमीत आणि सुंदर अशी भाजी तयार होते. ती कशी करायची त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, लसूण आहे, कढीपत्ता आहे, एक इंच आलं घ्यायचं आहे, त्यानंतर एक छोटा मध्यम आकाराचा टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपल्याला चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घ्यायचं आहे. तर इथे दीड वाटी बेसनाचा मी वापर केलेला आहे. आता आपण मस्तपैकी मसाला भाजून घेऊयात. भाजीचा महत्त्वाचा पार्ट म्हणजे मसाला. मसाला हा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, त्यामुळे भाजीची चव खूपच वाढते. मसाला भाजण्याची सुद्धा एक पद्धत असते, त्याच पद्धतीने आपण करायचं आहे, म्हणजे भाजीची चव खूप वाढते. आता आपण छान बारीक गॅसवरती गोल्डन होईपर्यंत कांदा भाजून घेतलेला आहे. थोडासा कांदा बाजूला करून घ्यायचा आणि त्याच भांड्यामध्ये आपण किसलेलं खोबरंसुद्धा परतवून घेणार आहोत. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि हलकंसं खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्येच आपण लसूण, आल्याचा एक इंच तुकडा, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आणि तोसुद्धा बारीक गॅसवरती आपल्याला थोडासा परतवून घ्यायचा आहे. असा मसाला भाजल्यामुळे भाजीची चव खूपच छान लागते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा त्याचा रंग आलेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. हे मिश्रण आपल्याला गार करायला ठेवायचं आहे. गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान आपण त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट जरूर करा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळेल. आता आपला हा मसाला वाटून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे. आपण मसाला छान भाजल्यामुळे त्याचा रंग खूप सुंदर येतो. आता इथे एका बाउलमध्ये वडे करण्यासाठी आपण दीड वाटी चण्याचे पीठ घेतले. त्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घातलेले आणि धणे आणि जिऱ्याची पावडर टाकायची आणि अर्धा चमचा आपण त्यामध्ये जिरे घालणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये आपण तेल घालायचे. कोथिंबीर आपण आपल्याला आवडीनुसार घालायची आहे. एक मूठ कोथिंबीर मी यामध्ये घातलेली आहे. तेल घातल्यामुळे वडे खूपच सुंदर होतात, ते असे कडक होत नाहीत. इथे मी तुम्हाला एक टिप सांगेल की इथे आपण सोड्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. जर आपण सोडा घातला पीठ भिजवताना तर उकळत्या पाण्यामध्ये ज्यावेळेला आपण आमटीमध्ये वडे सोडतो तर ते स्प्रेड होतात, म्हणजे ते सगळे पसरले जातात आणि अखंड राहत नाहीत. त्यामुळे इथे सोड्याचा वापर करायचा नाही आहे. आता अशा प्रकारे आपण एवढी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे की आपण पटकन असा वडा त्याच्यामध्ये सोडू शकतो रश्श्यामध्ये. आता हे पीठ आपण बाजूला ठेवूयात आणि फोडणीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी घेतलेली आहे कढई. कढईमध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची चार ते पाच पानं, तेजपत्त्याची दोन पानं व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक मोठा चमचाभर जिरे घातलेले आहेत. जिरे छान तडतडले की मगच आपण इतर मसाला जो वाटण करून घेतलेला आहे तो त्यामध्ये घालणार आहोत. मसाला इथे अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आपण जेवढा मसाला छान परतवून घेऊ आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती तेल सुटेपर्यंत छान मसाला परतवून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे मला प्रोत्साहन मिळते आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याची माझ्यामध्ये स्फूर्ती वाढते. आता इथे आपण सगळे एक एक करून मसाले वापरून घेणार आहोत. याच्यामध्ये मी आवडीनुसार लाल तिखट घातलेलं आहे. दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, दीड चमचा गरम मसाला, अख्खा वाटलेला गरम मसाला घालून छान मसाला तेल सुटेपर्यंत फ्राय केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला किती रस्सा करायचा आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालणार आहोत. तर इथे साधारण एक दीड तांब्या मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता रश्श्याला खूप छान अशी उकळी आलेली आहे. अतिशय सुंदर असा इथे वाससुद्धा येत आहे. आता आपण हात ओला करायचा आहे आणि जे पीठ केलेलं आहे त्या पिठाचे वडे याच्यामध्ये सोडायचे आहेत. तर इथे आपण ज्या वेळेला वडे रश्श्यामध्ये सोडतो त्यावेळेला डुबुक डुबुक असा आवाज होतो, म्हणूनच या रेसिपीला डुबुक वड्याची आमटी असं म्हणतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती एकदा नक्की कळवा. आता हे डुबुक डुबुक वडे आपण याच्यामध्ये सोडून घेणार आहोत आणि सगळे वडे सोडून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं छान वाफ काढायची आहे. तुम्ही बघू शकता सगळे वडे सोडल्यानंतर असे पटकन वर येतात. गॅस बारीक करून झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनटं हे वाफवून घेणार आहोत. वरून कोथिंबीर पेरायची आहे. अशा प्रकारे सुंदर अशी चमचमीत डुबुक वड्यांची भाजी तयार होते. त्यावर आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेत आहोत. अशा प्रकारे तयार आहे आपली डुबुक वड्याची चमचमीत रस्सा भाजी. फ्रेंड्स, यानंतर पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी पुढच्या व्हिडिओमध्ये ती रेसिपी नक्की दाखवेन. तर डुबुक वड्याची अशी भाजी, गरमागरम भाजी खरं तर ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यातच खूप मजा येते. आपण ही भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. इथे आपली गरमागरम टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी तयार आहे. आता आपण ज्वारीची भाकरी, भाजी आणि भात असा मस्त बेत करूया.